जळगाव जिल्ह्यातील समस्त टोकरे कोळी समाज बांधवांना जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी व वैधता प्रमाणपत्र मिळण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत मंगळवार दिनांक सहा August रोजी सह्याद्री या अतिथीगृहावर बैठक होती. या बैठकीत औरंगाबादचे आयुक्त यांनी कोळी बांधवांना बोगस म्हटल्यावर तीव्र संताप कोळी समाज बांधवांनी व्यक्त केला आणि त्यांनी बोगस म्हटल्याच्या या वक्तव्याचा निषेध केला. मंगळवार दिनांक सहा August रोजी सायंकाळी साडेचार वाजता ही घटना घडली. तेव्हा या घटनेनंतर आता पुढे काय निर्णय होतो याकडे लक्ष लागलं आहे. जळगाव जिल्ह्यातील आदिवासी टोकरे कोळी समाज बांधवांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत जात प्रमाणपत्र, रक्तनाते संबंधातील जी आर काढण्यासंदर्भात कोळी समाजाची बैठक होती. या बैठकीमध्ये जिल्हा परिषदचे माजी सदस्य प्रभाकर आप्पा सोनवणे, जितेंद्र सपकाळे सर सह मोठ्या संख्येत समाज बांधव यात उपस्थित होते. दरम्यान या बैठकीमध्ये औरंगाबादचे आयुक्त राजेंद्र भरुड यांनी कोळी बांधवांना बोगस म्हटले तेव्हा एकच गोंधळ उडाला आणि कोळी समाज बांधवांनी त्यांच्या वक्तव्याचा निषेध करीत मुख्यमंत्र्यांनी तातडीने कोळी समाज बांधवांसंदर्भात निर्णय घ्यावा अशी मागणी केली. काही काळ येथे गोंधळ उडाला, मात्र आता या बैठकीअंती कोळी समाज बांधवाच्या जात प्रमाणपत्रासंदर्भात काय निर्णय होतो याकडे लक्ष लागलं आहे.